पंतप्रधान Narendra Modi आज यवतमाळच्या दौऱ्यावर आहेत आणि या दरम्यान ते वर्धा ते कळंब या रेल्वे मार्गाचं देखील लोकार्पण करणार आहेत. वर्धा ते कळंब म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातील हा कळंब रेल्वे स्टेशन आहे आणि या रेल्वे मार्गाचं नव्यानेच बांध निर्माण झालेलं आहे. ही रेल्वे सुरू व्हावी ही मागणी गेल्या अनेक दिवसांपासून होती. सध्या ही कळंबपर्यंतच आहे, मात्र वर्धा ते यवतमाळ आणि सामोर ते नांदेडपर्यंत जाणार आहे. गेल्या अनेक दशकांपासून ही मागणी होती, आज ही मागणी प्रत्यक्षात समोर येते. महत्त्वाचं म्हणजे ही दहा डब्याची ट्रेन आहे. ही दहा डब्याच्या ट्रेनमधून वर्धा ते नांदेड या दरम्यानचं अंतर जे आहे ते सत्त्याण्णव किलोमीटरनी कमी होणार आहे. यवतमाळ जिल्हा हा कापूस उत्पादनासाठी महत्त्वपूर्ण आहे. एकूण महाराष्ट्रात उत्पादन होणाऱ्या कापसापैकी तेवीस टक्के जे उत्पादन आहे ते केवळ इथे यवतमाळमध्ये होतं आणि या माध्यमातून जे शेतकरी आहेत, जे कापूस उत्पादक शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण ट्रेन भविष्यासाठी निर्माण होणार आहे. कारण या माध्यमातून त्यांचा जो उत्पादन, जो कापूस कापसाचं उत्पादन आहे ते विविध जिल्ह्यांमध्ये पाठवणं अधिक सोपं होणार आहे. आज ही ट्रेन आता सज्ज झालेली आहे. पूर्ण फुलांनी आणि फुग्यांनी ही सजवण्यात आलेली आहे. संध्याकाळी पंतप्रधान जेव्हा यवतमाळमध्ये पोहोचतील आणि त्यांचा कार्यक्रम जेव्हा सुरू होईल त्या कार्यक्रमामध्ये या ट्रेनचं देखील लोकार्पण करण्यात येणार आहे. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.